अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दहीगाव येथे प्रवेशद्वाराला लावलेले भीम जयंतीचे निळे झेंडे व पंचशील ध्वज तोडल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. गावच्या प्रवेशद्वाराला पंचशील व निळे झेंडे हे भीम जयंतीला भीम अनुयायांनी लावले होते. त्या ठिकाणचेच ते झेंडे तोडून टाकले. त्या जागी समाजकंटकांनी भगवे झेंडे लावले. ही घटना मंगळवार रात्री घडली. दरम्यान घटनेची माहिती ही तेल्हारा पोलिसांना दिल्यानंतर स्थानिक तेल्हारा पोलीस आणि RCP रात्रीपासून दहीगाव फाट्यावर दाखल झालेले आहेत. दरम्यान तेल्हारा तालुक्यातील दहीगाव येथील नागरिक प्रवेशद्वाराजवळ मंगळवारच्या रात्रीपासून दहीगाव फाट्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसलेत. आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर BNSचे कलम 299 नुसार गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी होत आहे.
अभिवादन करतो. नुकतीच बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची 134वी जयंती आपण साजरी केली आणि जयंती साजरी करत असताना या जिल्ह्यामध्ये, अकोला शहरामध्ये आणि या दहीगाव अवताळ्यामध्ये काही समाजकंटकांनी त्या जयंतीला गालबोट लावण्याचा जो प्रयत्न केला तो अतिशय निंदनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि अकोला जिल्ह्यामध्ये जे पोलीस प्रशासन आहे, माननीय पोलीस अधीक्षक आहे, आपले DYSP आहेत आणि या पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहेत उलेमाले साहेब, यांच्याशी मी चर्चा केली आणि चर्चा ही सकारात्मक झाली आणि सकारात्मक झाल्यानंतर त्या आरोपींना अटक केलेली आहे. आणि आपली जी प्रमुख मागणी आहे, त्या लोकांना ते कृत्य करत असताना त्यांना माहीत होतं की हे मागासवर्गीयाचे झेंडे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जो हा मानणारा जो समुदाय होता, तो जयंती त्या गावात आता इथं उपस्थित आहे, हा मागासवर्गीय आहे आणि मागासवर्गीयाच्या भावना ते झेंड्याची विटंबना करून, त्या फोटोची विटंबना करून झालेलं आहे. हे ठाणेदार साहेबांच्या पण लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक देऊन येत्या 2 दिवसामध्ये, एका दिवसामध्ये ॲट्रॉसिटीचं कलम दाखल होणार आहे. कारण ॲट्रॉसिटीचं कलम दाखल करण्याचा अधिकार हा ठाणेदारांचा नसून याला हे कलम दाखल करण्यासाठी DYSP, कमीत कमी DYSP किंवा त्याच्या वरच्या अधिकाऱ्याचं मत जाणून घ्यावं लागते, त्याचा अहवाल घ्यावा लागते आणि ते त्यांनी माननीय DYSP साहेबासोबत या संदर्भात चर्चा केलेली आहे आणि ते लवकरच गुन्हे दाखल करतील आणि आपल्या भावना जे दुखावल्या ते आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतील. येत्या 2 दिवसामध्ये ॲट्रॉसिटीचं कलम जर दाखल झालं नाही तर आपण संविधानाच्या मार्गानं जिल्हाधिकारी कार्यालयावर न्यायालयामध्ये याच्यात दाद मागू आणि आपल्याला न्याय मिळवून घेऊ. तर मी सगळ्यांना, इथं उपस्थित माझ्या सर्व बांधवांना, माझ्या भगिनींना, माझ्या मातांना विनंती करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं इथे आले, तुम्ही बाबासाहेबाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये, मी बाबासाहेबांना, संपूर्ण भारत हा बाबासाहेबांना मानणारा आहे. कोणी बाबासाहेबाच्या विरोधात नसते. प्रत्येक समाजात एक दोन समाजकंटक असतात. कारण तुम्हाला जर तुम्ही तुमच्याकडे सगळे अँड्रॉइड मोबाईल आहे, बाबासाहेबांच्या जयंतीचं स्टेटस ब्राह्मण, पाटील, ओबीसी, धनगर या सर्व समाज बांधवांनी ठेवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही समाजाबद्दल आपला गैरसमज न करता फक्त पर्टिक्युलर ज्या लोकांनी हे कृत्य केलं त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या ॲट्रॉसिटी कलम लागू झालं पाहिजे. ही आपली मागणी मान्य साहेबांनी मान्य केलेली आहे.